नमस्कार मंडळी, तर स्वागत आहे. आपण सकाळी गेलेली होतो खेकडे पकडू. खेकडे पण होत ते बघ शौर्य, जाबडी दाखव. जाबडी ठेवलेलो खेकडे, बऱ्यापैकी खेकडे भेटलेत आपल्या व्हिडिओत बघशा तुम्ही पाहिलं तर. आपली मंडळी या पाठीपुढे परात वगैरे घेऊन आपल्या खेकडे पार्टी करूच्या आपल्या खाडीजवळ.
मी रांधतो Chicken dinner.
आपण बहुतेक करून तिथेच करतो पार्ट्या वगैरे. तर चला, सगळ्या तयारीत आलेलो आपण. जरा संध्याकाळची वेळा काळोखात ना तिथे जमणार नाही रान वगैरे त्याच्यामुळे. हा बोल. हा पर्याय पण म्हणजे आम्ही केलेले असतो, पण कसं रात्रीचे पोरं वगैरे त्याच्यामुळे नाही. दिवसाचे पण करू आपण, बोललेलो होतो मागे व्हिडिओमध्ये पण करू आपण. आपण हाय तोपर्यंत करूच नक्की. दिवसा केलेले दिवसा जमेल मध्ये तिकडे, कारण पाण्याचा प्रॉब्लेम नाही तिकडे.
ए कुर्ले
कसा पण आपल्याकडे फक्त सामान वगैरे घेऊन जायची बस.
ए बकऱ्याची करूया, चिकनचे नको यार.
तर दाखवतो तुम्हाला आज, चला. हे बघा चुलीसाठी इथे इथे मांड, इथे चुलीसाठी दगडी आणलेले आहेत. अजून एक दगड
नाही काय
ही बघ, ही लावून बघ पाठी इकडे लाव वेदान, इकडे इकडे. हा इथे लाव, मग अशी पाठीमागे आपण जोक बसव किलो की.
हे काय मेला
तर तुमका दाखवतो सर्व कसा काय आपण करू ता.
पातरला उभी उभी दाखव.
कशी लावू उभी ना
ही बघा इकडे चूल मांडतो. हा आपलं सगळं इकडे सामान वगैरे आणलेला. ही जागा इथे साफ होते म्हणून इथे केलेलं नाही, तर तिकडे आपण करतो पाठीमागे, कारण पाठीमागे जागा पण जास्त.
मी जरा
पण आपली मंडळी हा एवढी जमून जाय तेवढ्या जागेत आपल्या. चला तर मंडळी, ही मंडळी इकडे ना कुर्लो साफ करूक लागल्या. कुर्लो साफ करून दे.
अरे अरे
आपण इकडे चूल पेटवतो. आर्यन तिकडे लाकडा शोधूक गेला. हे बघ ह्याच्यातलं भुसा ना तुझ्या लाकडातला, तर बघूया. हे बघा इकडे चूल पेटवतो. हे आपली मंडळी आहे इकडे सर्व काम करता. पटापट दाखवतो तुमका जसं जमल तसं. चला नंतर माझ्याकडे
दाखव, एकदा दाखवलं मी पटकन पटकन करतो. नऊ दहा
बोला, आम्ही ते कुर्लं साफ करतो.
इथे कुर्लो चॉप साफ करतायत आणि इकडे आमचा उमेश दादा चूल पेटवतोय. चला तर मग मागे दाखवतो.
हे बघा मंडळी, डेंगे भाजतो इथे चुलीत.
धर
थोडीशी ट्राय टाक वरती टाक
मगाशी एक दिलेला कुर्ली ती गेली काय ही काय ती ना अजून एक दिला नाही दोन दिलो होतो बायला मगाशी.
टाक अजून.
अरे ठेवतो ना मी.
उभी एका हात अजून दोन
अरे पळती ही कुर्ली पकडती अरे
हे बघा डेंगी भाजती बघा, आता आवाज येत त्यांका मस्त.
मगाशी पाहिली वाटत बघ काय गेली.
आता आवाज बघा, आवाज येलो डेंगींका.
मग बसलं कशा मग घाण हात करू का रावडे नाही करू मोठी तिथे काय सकाळची
ह्यांची बघा इकडे भांडणं चालू आहेत एकामेकांची. नुसतं शिव घालतात एकामेकाका.
पुढलं काय ना
मी ते आतमधलं बियाण काढतो.
आधी झालं बघ कसला
बघा साफ होतो, अजून आम्ही धुवू.
हे मास्का बस आज खूप
फोड पटकन दे.
आळसो टाकू आळसो.
एवढा आहे म्हणजे
म्हणजे हे बघा डेंगे भाजलेलो
सत्कार द्यायला मी येतो.
मगाशी काय मग एका सांगा असं असं कुठलं करतो असतो तुकडं.
तिकडे अजून होताच, अजून नुसतं आपलं पेटलेलो बऱ्यापैकी चांगलंच.
अरे अरे मगाशी सांगा एक एक माणूस असं करतो असतो करतो असं खरंच बापूस असं खरंच ते
अजून कुर्लो साफ होऊन दे मग दाखवतो तुमका. म्हणजे डेंगे ना एक नंबर बारके बारकेच खाल्लेले, कारण आमच्या आधीच कुर्लेचेच डेंगे ना कमी भेटले होते, कारण काय काय शोभरेन वाटतं डेंगेच आणणार नाही काही ना कुर्लेचे,
खाऊ मिळाले तिकडनं
ते भेट ना काढून ना वाटतात ते
तू
हे भाजलेले एक नंबर लागतात. हो बघ खायचं खाय चढलो
खूप आहे तुमका
हा आता डेंगे गावची वाटली
माझ्या जरी इली हो बघा टोपात नाही तर वरणा काठीवर पडते.
त्याचं भरवीन
चला म्हणजे टोपाक ना लेवल देतो. ही बघा इथे रकाडी होती. पाणी आण रे व तिथे हळू, जास्त नको, वत वत अजून बस.
तो पहिला डग पडतील.
<laughs> दाबन आहे रे, धुवा का बरा पडता ना. पाणी आण ना जरा,
हे काय
जरा हातावर दे ना माझ्या हातावर दे जरा जरा. हा तिकडे काय जातो तू?
बाहेर आके काहीतरी हा तू
मग स्टॉप कर. हे बघा म्हणजे दिलो एक नंबर, साधारण दिलो कारण जास्त काय हे नाही आपल्याला, एकच करूचा. चला आता बनवूया. हा बोल
साफ करून झालेलं आहे मित्रांनो. हे बघा, हे आमचे दोन.
पुढे काय
पुढे बोल. म्हणजे हे बघा सगळं आपण ना आणलेला सामान वगैरे ना काढून घेतो.
तीस तारीख सकाळी पण गरज का तिकडे जाऊ अरे गरज का जाऊ तिकडे
मसाले वगैरे आणलेले होते आपण, आणि आपल्या इकडे कुर्लो साफ केलेलो. हो बघा बऱ्यापैकी साफ केला आणि चांगलं होतं पोराने. तर मोठे मोठे ठेवलेलो आपण, कारण आपल्या जावचा परत खाडीत संध्याकाळी एक ऑर्डर आलेली आहे.
कॅमेरा नवीन आहे तो.
हे बघा चूल पण पिटली मस्तपैकी.
अरे बाबा कॅमेरा नवीन वाटतं.
चला म्हणजे हा बघ टोप एक नंबर बसलो
मुंबई
संस्कार करते
चुलीवर, तो पण बऱ्यापैकी पेटलो. तेल टाकूया ना, इकडे ये जवळ ये. तेल आणलेला जास्त नाही, बस होईल आपल्या काय एवढा एवढा
कडी टाकत तेल
पेशंट अरे आईची आले
हो आणली हो.
टाकू अरे तापा आधी हे
नको आधी नको दाखवू, तापून दे तेल जरा. खिशात नको, खिशात घालता हे मसाले होते ते ते का मोठं होते ते हे हे कर काय. हे बघा तेलाचा आवाज आहे, जवळ कर अजून कॅमेरा. तर टोप घे जरा सरळ, वाप लागत कॅमेरा का
एवढं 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 लवकर उघडी टाकलं तेल तेल तापा
काय मग तरली आता नंतर जाऊच ना, तरली द्यायची फक्त बाजूला आता उडात.
शिरा बाजूला.
पण हे टाकलं
हो मंडई
कसं मला लागलं रे?
हो होऊन दे. चिराग बंद करा ते.
उरला रे.
काय ते टाकतो म्हणजे हे बघा आले पेस्ट हा दोन पॅकेट आहेत. आधी एक टाकून तरी घेऊया.
काय टाकला नाही कडाई.
उरला सगळा.
सपारो अरे काय
अरे वास नाही.
ते एक पिशवी त्याच्यात टाक. हे बघा अजून हा टाकतो.
सपार सपार खाली नाही लागत खाली.
ए स्वयंपाकाच्या वास माहिती का विचार
हा म्हणजे खतरनाक वास
काय
आता वरती तिकडंच काय. ए उमे कांदा मेल्या लागत आहे का लागता.
मसाला टाक मसाला.
ए ए गोल गोल
हे टाक, हे टाक इथे चिराग मसाला दे.
नाही बाबा खाली तू हात लावतो. हात ते दूध
टाकून तो
हम्म टाक सगळं टाक. अजून एक हा. हे बघा मसाला म्हणजे माका पण घे. पाणी दे ना, पाणी पाणी दे ना तांबे भरून.
ए पाणी दे ते बरे.
ते बघ हे पाणी दे. इकडे इकडे दाखव द्या.
ए अरे थोडं उतरलो.
लाल
अरे हो करतात असं शिवता लावतात तो.
टाक याच्यात, टाक याच्यात.
लाल
तू नाही रे बाबा.
लाल हो वाईट पण दाखव जरा चांगला हे करतो
हे बघा हे करपतीला इकडे पटकन.
शेजवान चटणी
आता आता ते जवळ ये आर्यन.
मला सांगायचे काय
हो का मसाला करतो तर टाक ना त्याच्यात. आले पेस्ट टाक.
तो फोड
आता आले पेस्ट पण मात दे.
तो तो फोड जरा आणि ते तू कधी घे आले पेस्ट घे
काय माका जास्त नका
नाही बाई ते पाणी आ बसला तर
जरा जरा घे.
टॉप न करता आपण व्हिडिओ बनवतो.
लाल पेस्ट पुन्हा टाकता.
आले पेस्ट परत टाकतो कारण मगाशी जास्त उडली. आणि बाकीचे आपल्याला इकडे टाकतो, मिश्रण बनवतो आपण इकडे. दाखव इकडे.
अरे का
हे बघा मिश्रण बनवतो.
इकडे दे दाखवतो. चांगलं ह्या व्हायला पाहिजे
हे अशी नको कांदे कापू, थांब दे आता.
मग
आता तयार झाला.
असे पण माका होत
अरे मगाशी फोडणीच्या वेळी हवा होता म्हणजे त्याला उडला बघितलं. हे बघ माझ्या हातावर जरा हे जरा बिगवाली लाकडं आणा ना, बिगवाली.
मिश्रण चिराग.
हे चालते काय बघ न
काय तिखट आहे ना.
मी बघ लाकडं.
हे बघा म्हणजे तिखट टाकतो थोडा,
अरे पुढे हयता कसं आहे बघ बारीक.
तिखट टाकून घेतो. बाकी चिराग तुझ्या इथं टाकू, इकडे पण टाकून ठेवतो.
हे बघ बी
त्याच हात दिला. बघा
एवढी पण नाही बारीक काय.
जास्त तिखट नाही हा, रंग हा फक्त. आणि चिकन मसाला पण आपण आणून दिलो.
मी टाकू नका ते बेटा टाकू नाही.
चिकन मसाला पण टाकूया.
आधी काय ते बेतान टाक मी
कुठे
बघा मीठ ना आधी टाकूया, मीठ शेवटला टाकू.
कुठं
हे बघा चिकन मसाला पण फोडतो. इकडे उडता रे शौर्य. हे बघा चिकन मसाला पण फोडूया.
खाली हा थांब जरा आता आई वही तीन तिकडे नाही मस्त वाटलं.
हे बघा जास्त नाही, जरा जरा टाकतो. हे घे चिकन मसाला इकडे टाकूया का तो.
घेतलं होतं चिकन मसाला.
हं तो इकडे टाकून देतो.
लाईट दिसतो पण म्हटलं नाही दुसऱ्या दोन नाही कसं
मी काय लागला नाही हाता का करात बिरात जीव गेला
अरे जवळ कर. हे बघा ग्रेव्ही एक नंबर झाली हो ना, दिसता ना चांगली. इकडे नाही ना माझ्या पाठच्या साईड नाही, मग चांगलं दिसतात इकडे ह्या आता तर उलटा हे होतं ना.
ते म्हणजे काय दादा रुपये हे बघ.
हे बघा म्हणजे एक नंबर ग्रेव्ही झाली.
धुकड येतात त्याच्यात दिसत नाही.
हम्म तिकडनं तसं धुकट येतं ना. लाकडं लावतो जरा पटापट.
आता घे जवळ. ई भारी रे.
एक नंबर झाली आता.
वासू बघ. सगळ्यांना पद्धतशीर वाटायला भेटलं.
एक एक पॅकेट खोल नाही.
ओंकार
हे मसाले ते सगळे.
थांब तुझा.
हम्म थांब अजून टाकू देत मसाला त्याच्यात.
तू फक्त तिची ग्रेव्ही कर. ग्रेव्ही
ते पाणी आण, पाणी बंद कर.
पुढे कोण असते
कसं असता ते पाणी होतं ना आमटाचं, तसं पण जरा वेगळं.
नाही करा पाहत नाही तर एक एक बघ. हे बघा
केवढा भांडा ते आंबाट ना होतं
जवळ कर म्हणजे इकडे बघा चल गेलं.
हम्म.
हे हळद आहे इकडे, गरम मसाला, धन्याची बुकी आणि कोकमचा रस फक्त केलेला जरासं टाकून.
तेल, कॅन
बाकी आपण चिकन मसाला, आले पेस्ट वगैरे दोन्ही ह्याच्यात टाकलेले आहे बघा इकडे.
पाणी असतं ह्याच्यात. पाणी असतं खूप.
आणि इकडे आता ह्याच्यात हळद टाकूया पहिले, हळद टाकून घेऊया.
आणि अंड्याच्या पाण्यात बोललो ना आमच्यासारखं असतं
विधान
नंतर शौर्य चिरागडे पण टाकूया. तुमच्यात मसाले आपल्या संपवून टाकू जास्त सगळे.
माझं नाव माझं नाव घेत होतं.
हे बघा इकडे गरम मसाला टाकला, आग होऊन देतो सगळ्यांची. आणि ह्याच्यात पण टाकूया. इकडे काय गरम मसाला ना, हे बघा हे
म्हणजे ते म्हणतात ते एकदम तिखट कर म्हणतात, मग तिखट करतो.
पाणी.
पाणी हे करपत आला.
पाणी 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 आण, पाणी आण.
हा इथे हा इकडे टाकलेला आपण
त्या मोठ्या रेणूची कुर्ली मी काढली,
चूल पेटला आता
दादाने काढली.
तयार आहे इकडे. हे बघा रंग कलर बदल. तिकडे येऊ नको, तिकडनं वाप लागा.
मंडळाला वापरायला
वेदाम पाणी
recipe
कोकमचा रस नंतर टाकू, तर लक्षात ठेवा. ते बघा तिकडे दाखव, मिक्स करतात चिराग तो.
चिराग तळी मिक्स करता बघा एकदम.
टाकूया काय हे की मग मग राहून दे मसाले. हे गरम मसाला घे,
सगळं टाका.
लागून दे आग.
ठेव ना खाली ठेव. गरम मसाला वगैरे टाकलेले कागद गोळा होऊन दे, राहून दे, चुलीत जाऊन दे.
अरे कुर्ली कोणी पाडला ते भोगदा पाडलेलो?
वेदानी पाणी
अरे ना पाडला वाटतं.
काय
तिखट फक्त चोख लागा.
ऑफ कर शॉर्ट व्हिडिओ पण
हो करू. म्हणजे हे बघा चिरागन अगदी मस्त मिक्स केला ना. इकडे ग्रेव्ही पण झालेली आपली चांगल्यापैकी. इकडे आमटाचं पाणी करता येतं. आपले काय काय मसाले बाकी आहेत. ही आपली मंडई तर दाखवतो तुमका अजून एक नंबर.
मुंबई मुंबई गेलो
आपलं नयन आलं होतं गावी, नयन पण गेलो मुंबई कालच.
नामा म्हणता नामो मिशी त्याचे
हम्म सर करूया. सर्वांकाच आठवण येत आपल्या ह्या पार्टीची. एक नंबर कशी पण होऊन दे, पण पार्टीची आठवण मात्र एक नंबर येणार. हा नको करू आधी, मंदिर राहून दे, कारण करपात नाही त्याचं ना.
पुरं करपात पुरं
हे बघा ग्रेव्ही एक नंबर झालेली आहे. आणि
ग्रेव्ही बेकार.
आमटाचा रस टाकून घेऊया. थांब, ह्याच्यात ह्याच्यात टाकून घेऊया,
ते टाकूया.
त्याच्यात टाकून घे नंतर याच्यात.
नंतर त्याच्या शेवटला टाकू.
त्याचा त्याचा
हे बघा ह्याच्यात टाकलो तेवढा दिसला नाही, सॉरी. हे बघा ह्याच्यात बनवा आंबट टाक, हा टाक ना.
जर चांगला झाला काय बघ, काय नाही हे
चांगला झाला काय बघ.
हम्म दाखवा रे रस.
बघून घेतलं ना जरा होतं. सांगतोय का
कांदा पण खात.
काय मुशी नाही कुठं
तिखट नाही झाला, तिखट नाही झाला.
देणार नाही मी हातावर.
ह्याच्यात टाकलेलो ना त्याच्यामुळे तिखट होत म्हणजे.
जास्त नको ना हे बघ एवढ्याचा किलो बस झाला आता.
हा राहून दे.
अरे दाखव मग तिकड हा ना.
हम्म चला.
हा तिकड
हा तसा अरे गरम मसाला जास्त आला माझ्या हाताकात आहे बघ काय ते. हे बघा म्हणजे मग माझं काय लागणार, हळद वगैरे लागलेलं ना.
मीठ झाला की बरोबर होत.
हा मीठ टाकलेलं नाही अजून म्हणून बरोबर वाटत नाही. मीठ आपण शेवटला टाकू, मीठ वगैरे आणलेलं आहे जाडा मीठ.
हा ना एवढ्या गरम आ मी सहज की अरे
हम्म
चालेल आणलं
गरम का.
चला दाखवतो हे बघा म्हणजे चिराग एक नंबर भरला नंतर बघ डेंगेवर पण बघा एक नंबर.
भाऊ
तर टाकूया आपण सगळं टॉपात.
दाखव माका मी केलंय. मंडळी वास एकदम मस्त येतो ना उमे.
कलर पण बघ एक नंबर आलेलो हा मंडी. तिखट झाला तरी झाला, जाड पडून दे पोटात.
हम्म आणि एक काम करूया, दोन दोन कांद्यांना गोल गोल कापूया, सगळ्यांच्या ताटात असं वाटायला पाहिजे.
कोण कांदे कांद्याची ना
पाणी तयार कर रे.
त्याका
हे बघा
शौर्य आणि दोन कांदे, टेन्शन नको आता.
पाणी ए
अरे बाई
अरे जवळ टोपाच्या जवळ कर.
पाण्याची सोबत होय
हे बघा एक नंबर.
दोन कांदे आणते
आता इस्तो पुढे करूचा,
पाणी होय ह्याच्यात. ए
कांद्याचं गोल कापून
त्या साईड नाही राहतो ना तू.
पाणी होत त्याच्यात.
हे बघा
दोन तरी
होय पाणी होत त्याच्यात.
एक नंबर. ह्याच्यात पाणी ओतून आपण आता सोडूया त्याच्यात.
रडता बाय पाणी. हा पाणी कशाला होतू?
थांबा माझ्या हातावर.
हम्म हम्म
बस नाही सगळे घे बघ कांदा. बस बस
हम्म करतो मी, बंद करा. हे बघा हम्म पाणी देवा आता.
पाणी का जरा मिळालं
हे
खाना पाणी
हे बघा माझ्या मसाला लागलेलो. हे घे पाणी दे.
पाणी दे आता अजून दोन तीन तुझी
हे पाणी दे बघे. हा कसा घ्यायची पाणी बुडवू नको त्याच्यात, असं वतून घे त्याका. हा हो बेकार हा हो असं वत.
रस्सा करूया ना जास्त.
अरे तू बघता काय ते तू घे बघता तरी पण बघ.
हे बघ, हे कर खाली कर.
एक नंबर होणार.
हा हा
हा म्हणजे बस इथे येऊ खवा, कडणी येऊ खवा. मग फेस येत नाही हे होत वाडा. बस बस झाला बस झाला.
बस ना बस.
हे बघा म्हणजे आता इस्टव आपण चांगलं करूया. तुम्ही जवळ कर कॅमेरा. इस्टव करू चांगलं आणि होऊन जाऊन दे, जरा आटवून दे. मग हे थोड्या वेळाने आपण मीठ वगैरे टाकू. चला हा बघा रस्सा एकदम झालेला. मीठ तिखट मीठ वगैरे आम्ही टाकलेली हो. तिखट हवा असलं तर आपल्याकडे हा अजून बघूया टाकूया. तर आपले मंडळी भात वगैरे आणू का वर जाता, मी थांबतोय तो माझा भात संस्कार घेऊन येत.
माहिती
तर चला जाऊन यावा तुम्ही पटकन.
बघायचे
हा मी थांबतो इथे. इस्टो पेटवत जा बेदान जा तुम्ही जाऊन यावा.
पेटवते ना आणि जास्त उमे
साडेपाच वाजले वाटतं.
सगळ्यांनी चिरागाकडे यावा डबे पॅक करून.
उमे
मंडळी संध्याकाळची वेळ आणि आपली पार्टी होता एक नंबरच. भरपूर दिवसांतर व्हिडिओ टाकणार आपण, पण नाद खुळा. हे बघा पार्टी सनसेट होता, दिसणार नाही सरळ. दाखवतो आपला रस्ता पण तिकडे शिजता. मंडळी गेले सर्व वर भात वगैरे आणू का. मी थांबलो इथे टोपाशी. संस्कार माझा येताना घेऊन येत भात. हा बघा दाखवते तुमका रस्ता. हा बघा एक नंबर एक नंबर वास येलो मंडई. येऊन दे मंडई, खाताना जाऊन दे. चव कशी एक नंबर झालेल्या. तरी आपल्या पोरांका विचारूया कशी झाली ते. मी बनवलो. आपण कसं आपण अधूनमधून थोडंफार ट्राय करतो, त्याच्यामुळे थोडाफार जमतं आपल्या. बघूया चला. बघा येऊन आधी बसले, आताच आले डबे वगैरे घेऊन. शौर्य तिकडे पुट्टा गेलो एक जरा बसवा का आपल्या.
तिकडे
बाबा हे ठेव ना
आणि एक नंबर झालेला.
सगळ्या तू आईला बसक पण गादी
हे बघा आठ रस्सा होता अजून जरा एकदा तर्री देतो आणि एक नंबर क्लिअर करतो. तो एक बसवा खालना आमका जरा.
इथे इथे इथे
हम्म
अरे मी
आपला कसं फोन आहे थोडा माथा
चला एक तर्री देतो एकदा. व्हिडिओ करची राख.
दोन
म्हणजे तेलाची आणि तिखटाची एकदा तर्री देतो परत. मी मगाशी दिलो एकटं होतो तेव्हा व्हिडिओ चालू होता, तेल होता जरा आपल्याकडे. तिखट घेतो.
हात म्हणून हात धुतले हँडवॉश साबण दे हँडवॉश.
हे बघा रंग पण मस्त आहेत. मग
ए हात हँडवॉशने धुतले.
तारक मेहता लावू की
स्टॉप कर आधी चिराग. हा एक नंबर हा. म्हणजे हे बघा आपला रसा झाला, आता उतरवूया आपण.
उतरवू.
हा थांब, दिसतो जरा होता होऊन दे.
चला
तिकडे जमतं, तिकडे तिकडे.
हे बघा इकडे सगळी घाय उठल्या कारण काळोख पण होत चाललं. आपल्या काळोखाच्या आधी आपल्या घरी जायचा. आपल्या खाऊन तर काय पंधरा मिनिट पण आपल्या खाऊक लागणार नाही, असं सगळे एक एक बका सुरू होत.
हो जमतंय का तिचा
ओके ना चिराग, आटला ना सर्व पाणी?
माझा
उतरवे ना?
हो का नको मी चपाती आणली.
उतर उतर, इथे ठेव, मध्ये ठेव.
चपाती
वेदान कांदो काप जा. वेदान ए कांदो काप जा, कांदो काप इथे ठेव, खाली ठेव.
दोन आणि कांदा नाही ते पटकन कापून देतो.
हे बघा वाप जाऊन दे जरा.
कांदो आण.
हे बघ एक नंबर असो रे, पुढे झालं ना.
अरे हो बाई नो उठवतं कसे वाप हे होईल. सो हे कर हे हे कर सो हे कर बाकी कापतोय मी.
हे बघा इथे हे कर, मालवू नको, पुढे करून ठेव, मग जाताना मालवूया आपण.
तू तिकडे खा हो तिकडे
अरे सोल सांगतो तरी बाई ना.
अरे सोल झालो.
हो बघा रस्सा एक नंबर आपला झालेला. तर पराठे धुतून घेऊया तो, पलटी मार. एक नंबर झालेला,
चल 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 चल.
एक नंबर वाप येता.
हा
हम्म काय असत नसत तर काढून घे.
मग काय त्रास होतो
हा चल, पाणी बिणी काय घालून दे चला ह्याच्यात.
अरे होय काम
मग
हे बघा एक नंबर झालेला. वाप थांब, वाप जाम दे चिराग.
बरं झालंय उम्या ह्या एका साईड काढते म्हणजे कसं रस्सा बोलतो रस्सा देऊ करू.
हो नाही होय होय, ओके होय, एक नंबर.
टाकता त्या चाटू दे त्यांका.
ते हो हो ना, डेंगो जरा वर करून दाखव.
टाक तो मिसळ त्याच्या चिराग मिसळ.
हो हो मधलं काय मसाला कसं एक नंबर भरलेलो आपल्या ह्याच्यात. चला इथे राहून दे, आपल्या थंडी लागत. वेदान इकडे कांदो कापता, वेदान दाखव कांदा.
गोल कापा म्हणजे
एकदम गोल स्लाइस काढा.
उम्या कपचा बरोबर आटत एक एक दे.
हां ओके ठीक करूया आपण.
माका मोठा आलं.
चला
आणि डेंगे पण काहीतरी पाचच काहीतरी सहा सहा आपण मी मग
मापात पाप नाही व्हायला पाहिजे चिराग देवी
आमच्या बघून ना पाणी सुटलं आहे तोंडगाच बघून.
एवढा सहा वाजले.
रस पण दे, बोललो ना साडेसहा वाजेपर्यंत आपला क्लिअर होऊन जाईल.
आरामात घालू.
आता थोडं थोडंच वाढ आणि मग पुढे जा, नंतर घेते ते.
दे पेंदो बिंदो दे. एक नंबर कापला ना आधी बस एवढ्या मग तो येतो.
आधी व्हिडिओ करतो तोपर्यंत घे, नाही तर ह्याच्यात घेत ताटात देत नाही तर रस थोडं थोडं दे मग, कारण घेते ते डबे पाठी घे ना ते.
माका रसो दे,
डबे पाठी घे.
मग इकडे ठेव डबे.
माका रसो दे,
हे बघ डबे वगैरे घेऊन आलो, माझा पण घेऊन आलो.
ए हो तुझा डबो पाहिने पकड डबो.
पिंडी दे जरा.
ते घे ना नंतर शोभरे, तू
लालच सगळ्या
तू जरा जरा दे चिराग, फक्त रस दे जरा.
रस दे.
एक पेंदो एक कबाब एक डेंगो.
उमेश दादा काढ. उमेश दादा.
हा माझा हात आट
हा हाती नाही आधी फोटो.
फोटो काढून घेऊया पटकन, काढूक जायच्या होच्या आधी,
तीन पेंडी
पटकन घे, पटकन.
काढूक होच्या आधी फोटो काढू घेऊया थंबनेलसाठी, म्हणून म्हणजे थांबलेली हो, म्हणून पटापट घेतो.
फोटो आधी कशा म्हणून
स्लाइस बघ मस्त कापला वेदांत, एक नंबर. वेदांत भात काढ, भात काढ ना जरा.
थांब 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 ना.
एक नंबर काढला ना. हम्म.
लहान वयापासून
तो आपल्या एक फोटो पण काढूचा.
उम्या तेवढा पारा आता बघ.
चला
अजून
ते नको रे, रे
हो तयार झाली टाका बघितली हो.
एक नंबर नादखुळा. कोणा कोणा लागणार वाटतं.
हो नाही ना व्हिडिओ कॉल करू का? हा
काय करायला
व्हिडिओ चालू रे. मला दे ना कांदा. अरे ना ताटला दे ना. नाही ताटला दे ना. ह्याच्यावर टाक ना कांदे. त्यानंतर कांदे कापून ना तुम्ही. आता काय खाऊच आपल्यास. ताटला दे ना तरी काम करून माझं. माझा दुसरा. बाबा. म्हणजे मजा बघा तुम्ही. मी दिसतो ना? कमेंट करा. म्हणजे मोठं नंबर तू काम. म्हणजे बघितलं बरोबर.
कुपी लागी कुपी लागी.
काय? पुढे हे बघ. बाबा बाबा इकडे कोण? बघ हे बघ हे बघ. इकडे ना इकडे दाखव तोंड दाखव. इकडे मोबाईल. बघा म्हणजे इकडे ब्लॉग चालू आहे इकडे बघता. माहिती आहे? बघा नवीन आहे म्हणजे व्हिडिओ चालू आहे ते बघ. अरे बघ रस्ता बघ रस्ता. मी अजून सुरुवात नाही केली हो. सुरुवात नाही केली हो. हे बघ माझी डेंजर करून
हा
एक नंबर ये तर्री तर्री. मग हा एवढेच. बटला बटला. व्हिडिओ चालू आहे, व्हिडिओ चालू आहे. हे घे, हे घे. मी सुरुवात नाही केली माझ्या कपात या. मी डेंजर दिलं बघतो. मला दिले. माझे माझे काय म्हणतो? अरे नाही इथे जंगल आहे ना. चल हे खातो खातो ते. हे घे काढू अरे व्हिडिओ काढू बरोबर नाही ना म्हणून केलेली. हा हे घे. ए आता खा, आता ठेव, आता ठेव. हे घे. माझे कांदे दे. एक नंबर दे मसाला. मला नुसतं भात खाणार. अरे थोडी मी मी घेऊ. हे घे. मंडळी आपला ना जेवण वगैरे झाला आणि कसा काळोख झाला ना, त्याच्यामुळे काही दाखवूक भेटला नाही. आपला व्हिडिओ जसं दाखवलेलं ना तसं चांगलंच दाखवलेलं. व्हिडिओ दाखवपर्यंत ते चांगला होता आणि नंतर नंतर काळोख झाला आपण खाय खायपर्यंत. आता सगळं खाऊन वगैरे झाला सगळ्यांचा, सगळ्यांनी भांडे वगैरे एकदम जमा केलेले आहेत. दिसणार नाही आता, सर्व काळोख झालेलं जमा होत केलेले. हो इकडे आर्य ना पाटी आणि तिकडे वेदान वगैरे करता. तर आजचा व्हिडिओ तुमका नक्कीच आवडला असत पार्टीचा. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. परत एकदा नवीन व्हिडिओ येत घेऊन राहू तुमच्यासाठी. चला तर मग बाय बाय. मच्छर पण चावला आहेत खूप, आंघोळ करूची आता घरी जाऊन. चला बाय बाय.